नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आज आपण आलेलो आहोत पुणे सासवड रोड येथील हॉटेल पुनाला भेट देण्यासाठी. उरुळी देवाची येथे हे हॉटेल आहे. तुम्हाला नंबर आणि ॲड्रेस स्क्रीनवरती दिलेलाच आहे. आणि इथं बघू शकताय पार्किंगची व्यवस्था अगदी उत्तम आहे आणि बैठक व्यवस्थासुद्धा अगदी उत्तम आहे. भरपूर प्रशस्त असं हे हॉटेल आहे आणि इथं गावाकडची चव तुम्हाला जर चाखायची असेल तर या हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्या. सर्व जेवण जे आहे ते चुलीवरती बनवलं जातं. आपण आता इथे त्या दादांशी बोलणार आहोत आणि त्यांच्या हॉटेलविषयी, त्यांच्या हॉटेलमध्ये कोणत्या कोणत्या थाळ्या मिळतात ते पाहणार आहोत.
नमस्कार, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सरांशी बोलतो आहोत. आपण आलेलो आहोत पुना हॉटेल या हॉटेलला भेट देण्यासाठी. तर या हॉटेलमध्ये आपल्याला नॉनव्हेजच्या काय काय थाळ्या मिळणार आहेत आपण सरांकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार, आमच्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आता इथली टेस्ट मी पहिले फक्त ऐकली होती, पण मी स्वतः सुद्धा इथं टेस्ट केलेला आहे. खूप छान अशी टेस्ट आहे. तर आपल्या इथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या थाळ्या मिळतात सांगू शकता?
आपल्या इथे मटन थाळी मिळते, चिकन थाळी मिळते, मटन स्पेशल थाळी, चिकन स्पेशल थाळी, फ्राय थाळी आहे मटनमध्ये, चिकनमध्ये. व्हेज पण थाळी आहेत, पंजाबी थाळी, महाराष्ट्रीयन थाळी.
ओके, व्हेज पण मिळतं इथं.
हो.
तर तुम्ही बघू शकता नॉनव्हेज सोबत तुम्हाला व्हेज सुद्धा मिळणार आहे. आपल्या फॅमिलीमध्ये असं एक तरी असतं की जे नॉनव्हेज खात नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे सोय खूप छान अशी होणार आहे. आणि जम्बो थाळी जी आहे तर ते जम्बो थाळीचं काय आहे म्हणजे?
जम्बो थाळी आपल्या इथे एक 4 ते 5 लोकांसाठी आहे आणि एक 9 ते 10 लोकांसाठी आहे.
ओके
त्याच्यामध्ये 4 प्रकारचे फ्राय येतात, एक काळं फ्राय येतं, एक मसाला फ्राय, एक आळणी येतं, खरडा फ्राय येतं, 3 प्रकारचे रस्से येतात, 3 प्रकारचे राईस येतात त्याच्यामध्ये.
ओके ओके
आणि 5 ते 6 लोकांसाठी 2 ज्वारी भाकर, 2 बाजरी भाकर, 2 चपाती, 2 रोटी.
ओके, तुम्ही बघू शकता जम्बो थाळी जर तुम्ही घेतली, एक फॅमिली असेल आणि जम्बो थाळी घेतली तरी सुद्धा तुम्हाला ते खूप परवडणारे, भरपूर प्रकार त्याच्यामध्ये तुम्हाला इथं टेस्ट करायला मिळणार आहे. चला तर मग सर आता आपल्याला दाखवतीलच काय काय इथं. आणि त्यांचं किचन जे आहे महत्वाचं म्हणजे मी किचन मध्ये जाणार आहे. किचन एकदम स्वच्छ असं आहे आणि पूर्ण गावाकडची टेस्ट येण्यासाठी पूर्ण चुलीवरती हे सगळं केलं बनवलं जातं. तर चला तर मग आपण आता त्यांचं किचन पाहणार आहोत आणि त्यानंतर थाळीमध्ये काय काय प्रकार पाहायला मिळणार आहे ते पाहत आहोत. सर आम्हाला किचन दाखवताय.
हो, चालेल.
इकडे आपण त्यांच्या किचनमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही खाली चूल चालू आहे आणि चुलीवरती हा पूर्ण स्वयंपाक जो आहे तो केला जातो. पूर्ण भाज्या, चिकन, मटन जे आहे ते सगळं चुलीवरती केले जातं. त्यामुळे आपल्याला एकदम गावाकडची टेस्ट जर तुम्हाला हवी असेल चुलीवरची तर तुम्ही नक्की या हॉटेलला एकदा भेट द्या. मी 100% तुम्हाला सांगते, तुम्ही परत परत या हॉटेलला नक्की जाणार. आणि इकडे बघू शकता चुलीवरती मस्त खळखळ असा हा जो आपण मिठाचा अळणी रस्सा जो बोलतो तो खळखळ खळखळ असा उकळतोय मस्त आणि खूप छान असा ॲरोमा येतोय त्याच्यातून मसाल्यांचा वगैरे. आणि आता हे जे आहे हे पूर्ण चिकन त्यांचा नॉनव्हेजचा रस्सा जो आहे पूर्ण तयार झाला. तुम्ही बघू शकता इकडे मस्त चुलीवरती छान खळखळ असा उकळतोय. आणि इकडे बघू शकता तुम्ही एकदम मस्त भाकरी चुलीवरती बनवल्या जात आहेत. आपण त्या ताईंशी आता आपण बोलणार आहोत. साधारण त्यांच्या दिवसभरामध्ये किती भाकरी बनवल्या जातात वगैरे आपण ताईंशी बोलून जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे इथं खरडा चिकन जे आहे ते सुद्धा मिळतं, खरडा मटण मिळतं, म्हणजे जे हिरव्या वाटणामध्ये असतं ते.
आपण आता इकडे बघतोय मस्त चुलीवरच्या गरमागरम भाकरींचा बेत चालू आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुम्ही भाकरी ज्या चुलीवरती बनवता आता किती किलो साधारण आपल्याला लागतं, म्हणजे पीठ किती किलो किंवा काय दिवसभरात किती होतं?
50.
50-60 किलो. ओके. आणि साधारण 1 किलो मध्ये म्हणजे किती भाकरी होतात, अंदाज आहे तुम्हाला काही?
10.
10. ओके. 1 किलो मध्ये साधारण 10 भाकरी होतात आणि भाकरी पण बऱ्याच मोठ्या मोठ्या दिसतात. खूप छान ताई, आणि खरंच इतकं छान चुलीवरचं जेवण आम्हाला मिळतंय, खरंच खूप छान. Thank you.
इकडे तुम्ही आत्ता बघितलंच, म्हणजे दिवसाला साधारण 50 ते 60 किलो भाकरीचं पीठ जे आहे ते त्यांना पूर्ण लागतं, तेवढं 50 ते 60 किलो. म्हणजे किती फेमस असं हे हॉटेल आहे आणि टेस्ट याची असल्याशिवाय इथं कस्टमर येणारच नाही हे तर नक्कीच. टेस्ट आहे म्हणून इतकं कस्टमर येत आहे. इकडे बघू शकता थाळ्यांचं पूर्ण तयारी केली जात आहे पूर्ण सगळ्यांना देण्यासाठी आणि गर्दी बघू शकता, गर्दी इथं या हॉटेलमध्ये कायम गर्दी असते, कारण टेस्ट अगदी अप्रतिम अशी आहे. तुम्हाला इथली जर जी टेस्ट आहे ती चाखायची असेल तुम्ही नक्की या हॉटेलला भेट द्या. इकडे बघू शकता ही जी आहे ही बाजू पूर्ण फॅमिलीसाठी आहे आणि या बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी बघू शकता खेळणी ठेवलेली आहेत. लहान मुलं अगदी मनसोक्त तिथं खेळू शकतात. आपण सुद्धा नीट जेवण करू शकतो, कारण बाहेर गेल्यानंतर बऱ्याच लेडीजचा प्रश्न असतो मुलांना सांभाळणं, जेवण करणं, जेवण काही होत नाही, तर हा प्रश्न इथं नक्की सुटणार आहे. आणि इकडे बघू शकता थाळ्यांचे विविध प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहेत, जम्बो थाळी, महाजम्बो थाळी.
इकडे बघू शकता मस्त अशी थाळी आलेली आहे आपली. पाहू शकता इकडे चिकन सुक्का फ्राय आहे, त्यानंतर इथं खरडा चिकन आहे, त्याचबरोबर इथं अळणी रस्सा आहे. इकडे सुद्धा बघू शकता तुम्ही, त्यानंतर इथे सुकट आहे. आपल्याला काकडीचा सीझन आता काकडी पण दिलेली आहे, त्याचबरोबर कैरी दिलेली आहे, लिंबू दिलेला आहे, राईस दिलेला आहे, मस्त तर्रीदार असा रस्सा आहे आणि त्याचसोबत मस्त अशी भाकरी गरमागरम अशी. मी आता ही टेस्ट करणारच आहे. बघू शकता तुम्ही खूप छान अशी थाळी आहे आणि टेस्ट त्याच्या फ्रेग्रन्स म्हणूनच कळतंय टेस्ट खरंच खूप छान असणार आहे. चला तर मग आपण आता टेस्ट करूया. खूप छान अशी टेस्ट आहे याची, इतका स्मेल तर इतका सुंदर असा येतोय आणि मी आता टेस्ट करणार आहे. बघू शकता खूप सुंदर असा एकदम गावाकडचा असा बेत आहे आणि गरमागरम भाकरी आहे. मी आता टेस्ट करते आहे.
खरंच खूप सुंदर टेस्ट आहे एकदम. आणि हे तुम्ही बघू शकता, ग्रीन कलरचं चिकन आहे, तर हे जे आहे ते खरडा चिकन आहे आणि एकदम स्पेशल असं आहे खरडा चिकन. याची टेस्ट तर खरंच एकदम अप्रतिम अशी टेस्ट आहे. तुम्ही नक्की कोणी जर पुण्याकडून सासवडकडे किंवा सासवडच्या दिशेने जर पुण्याकडे येत असाल तर तुम्ही या हॉटेलमध्ये तुम्ही नक्की भेट द्या. अप्रतिम टेस्टचं गावाकडचा बेत तुम्हाला इथं आल्यानंतर खायला मिळणार आहे. चला, मी आता हे फिनिश करते, सगळं संपवते मी. व्हिडिओ आपण पुढे चालूच ठेवणार आहोत.
हे सगळं हेवी जेवण झाल्यानंतर सोलकढी तर आलीच. नॉनव्हेज झाल्यानंतर त्याच्यासोबत सोलकढी हवीच. मी सोलकढीचा सुद्धा आस्वाद घेतला आणि त्यानंतर मी निघाले. तर आता जाता जाता मी तुम्हाला सांगते, अस्सल गावाकडची चव तुम्हाला चाखायची असेल तर हॉटेल पुना, उरुळी देवाची, पुणे सासवड रोड येथील या हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्या. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा की जेणेकरून तुमच्यासारखीच गावाकडची टेस्ट त्यांना सुद्धा या हॉटेलमध्ये जाऊन घेता येईल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.